नमस्कार मंडळी, श्रावण महिना म्हणजे फक्त व्रते, उपास आणि पूजाअर्चा एवढ्यावरच सीमित नाही, तर या महिन्याच्या प्रत्येक दिवशी आपल्या घरात धन, शांती, आरोग्य आणि सुख समृद्धी वाढवण्यासाठी खास उपाय सांगितले गेले आहेत. आज आपण एक अशी शुद्ध, पारंपरिक आणि विज्ञानाशी जोडलेली गोष्ट पाहणार आहोत. मुलांच्या अभ्यासात लक्ष लागण्यासाठी श्रावणात कोणते झाडे घरात ठेवले पाहिजे? पहिले झाड म्हणजे शंखपुष्पी. शंखासारख्या फुलामुळे नाव मिळालेलं आणि आयुर्वेदात हजारो वर्षांपासून वापरात असलेलं हे झाड शंखपुष्पी. शंखपुष्पी का ठेवावी घरात? बुद्धिवृद्धीसाठी आयुर्वेदिक मान्यता. आयुर्वेदात म्हटलं आहे की शंखपुष्पी ही स्मरणशक्ती वाढवते, मन शांत ठेवते आणि चंचलता कमी करते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर पूर्व कोपऱ्यात ईशान्य दिशेला जर शंखपुष्पी ठेवली तर चांगले विचार, मनाची स्थिरता आणि मुलांमध्ये अभ्यासाची ओढ वाढते. मुलांच्या अभ्यासात लक्ष लागण्यासाठी घरात कसं ठेवाल हे झाड? सोमवारी किंवा गुरुवारी नवीन रोपटे आणा. हे 2 दिवस सत्वगुण वृद्धिंगत करणारे मानले जातात. छोट्या कुंडीत घरात ठेवा. बाल्कनी, खिडकी किंवा अभ्यास खोलीत हवेची देवाणघेवाण होईल अशा ठिकाणी ठेवा. सकाळी या झाडाला पाणी देताना ओम अय सरस्वत्यै नम असा जप करा. हा मंत्र सरस्वती देवीचा बीज मंत्र आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा झाडात आणि घरात स्थिरावते. मुलांनी झाडाजवळ बसून अभ्यास केला तर अधिक लाभ होतो. एक छोटा घरगुती उपाय, शंखपुष्पीच्या एका पानाला गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने धुवून त्यावर मुलाच्या वहीखाली ठेवा. असं मानलं जातं की यामुळे अज्ञान दूर होतं आणि मन लागून अभ्यास होतो. दुसरे झाड म्हणजे शमीचं झाड. शमी वृक्षाला भगवान शिव आणि शनी दोघांचा आशीर्वाद लाभलेला आहे. शमी झाडाजवळ ध्यान केल्याने मनशांती मिळते. शिवाच्या पूजेतही शमीचं पान महत्वाचं मानलं जातं. शमी झाडाभोवती एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. घरात शमी झाड ठेवल्यास मुलांचे मन शांत राहते, एकाग्रता वाढते. खास करून अभ्यास करताना जर मुलं चिडचिड करत असतील किंवा त्यांच्या मनात संभ्रम असेल तर शमी त्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. ठेवायची पद्धत, शमी झाड घराच्या उत्तर पूर्व दिशेला लहान कुंडीत ठेवा आणि रोज त्याला पाणी द्या. दर सोमवारी किंवा शनिवारी दिवा लावा. तिसरे झाड म्हणजे ब्राह्मी. ब्राह्मी म्हणजे बुद्धिवर्धक, स्मरणशक्ती वाढवणारी औषधी वनस्पती. ही झाडं आयुर्वेदात मेधावर्धक मानली गेली आहे. ब्राह्मीच्या घरात असणं म्हणजे दररोज एक सकारात्मक व्हायब्रेशन. जर मुलांना मेंदूचा थकवा जाणवत असेल, अभ्यास लक्षात राहत नसेल तर ब्राह्मी खूप उपयुक्त आहे. ब्राह्मीला सरस्वती वनस्पती असंही म्हणतात.
म्हणजेच ती ज्ञान आणि बुद्धीचा आशीर्वाद घेऊन येते. ब्राह्मीच्या झाडाची लहान कुंडी मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत पूर्वेकडं किंवा ईशान्य दिशेला ठेवा. दररोज दिवा लावणे आवश्यक नाही, पण पाणी रोज द्या. श्रावण महिन्याचा प्रभाव. श्रावणात निसर्ग अधिक शक्तिशाली असतो. वनस्पतींमध्ये सत्वगुणी ऊर्जा असते. याच काळात जर घरात हे झाडे ठेवली तर ती बुद्धीला धार देणारी ठरते. मंडळी, हे झाड ठेवणं केवळ एक श्रद्धेचा विषय नाही, तर आपल्या घरातील ऊर्जा संतुलित ठेवण्याचं एक शास्त्र आहे. श्रावण महिन्यात निसर्गासोबत आध्यात्मिक जडणघडण होते. आपण अनेक महागड्या गोष्टी करतो, ट्युशन्स, क्लासेस, खेळणी, मोबाईल ॲप्स, पण निसर्गानं दिलेला हा एक छोटासा उपाय कधीच दुर्लक्षित करू नका. त्यामुळे ही ३ झाडे तुम्ही नक्की घरात ठेवा. श्रावण महिन्यात सकारात्मक ऊर्जेचं प्रमाण जास्त असतं. याच ऊर्जेचा उपयोग आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करूया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर video लाईक करा, शेअर करा आणि अशाच पारंपरिक माहितीपूर्ण विषयांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.